तर वादग्रस्त बोलून आव्हाड फसलेले आहेत. संभाजीराजेंच्या वंशावलीवर आव्हाडांनी सवाल उपस्थित केला होता. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हा सवाल उपस्थित केल्यानंतर मात्र त्यांच्या गाडीवर हल्ला झालाय. स्वराज्य संघटनेकडून हा हल्ला केला गेला. स्वराज्य संघटना त्यानंतर आक्रमक झाली. संभाजीराजेंबाबत आव्हाडांनी सवाल उपस्थित केल्यानंतर स्वराज्य संघटना आक्रमक झाली आणि या स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या गाडीवर हल्ला केला. त्यांच्या गाडीची मागची काच ही फोडण्यात आली आहे. तर या कार्यकर्त्यांनी एक दिवसापूर्वी आव्हाड यांच्या घरावर हल्ला करू असा आव्हाडांना इशारा दिला होता. त्यानंतर आव्हाड मुंब्र्यावरून ठाण्याकडे येत असताना रस्त्यामध्ये स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर हल्ला केला. त्यांच्या गाडीची मागची काच ही फोडण्यात आली आहे. तर आव्हाड यांनी संभाजीराजे छत्रपती यांच्याबाबत वादग्रस्त विधान केलं होतं. त्यानंतर त्यांच्या गाडीवर हा हल्ला करण्यात आला आहे. स्वराज्य संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आणि स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आहे. आव्हाड यांनी संभाजीराजेंबाबत त्यांच्या वंशावळीबाबत सवाल उपस्थित केला होता. त्यानंतर स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी या गाडीवर हल्ला केला. यामध्ये आव्हाडांच्या गाडीची मागची काच ही फुटली आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय, स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केला आहे. एक दिवसापूर्वी स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांनी संभाजीराजेंबाबत वक्तव्य केल्यानंतर या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या घरावर हल्ला करू असा इशारा दिला होता. त्यानंतर त्यांच्या गाडीवर हा हल्ला करण्यात आला आहे.